शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
संच मान्यता त्रुटीमध्ये पेंडिंग असलेल्या राज्यातील शाळांची त्रुटीसह यादी शिक्षण संचालनालयाकडून प्रसिद्ध. शासन निर्णय दिनांक 15 मार्च 2024 व दिनांक 19 सप्टेंबर 2024 अन्वये संचमान्यतेचे सुधारित निकष निश्चित करण्यात आले आहे. त्यानुसार सन 2024-25च्या खाजगी व्यवस्थापनाच्या प्रायोगिक संचमान्यता शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्या लॉगिनवर उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. सदर संचमान्यता शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्या कार्यालयाकडून जिल्ह्यातील अनेक शाळांना उपलब्ध करून न दिल्यामुळे संबंधित शाळा सदर संचमान्यता तपासणी करून दुरुस्ती प्रस्ताव शिक्षण विभागाकडे सादर करणे अशक्य असल्याचे मत अनेक मुख्याध्यापकांनी व्यक्त केले. राज्यातील 1500 शाळांचे संचमान्यता शिक्षण उपसंचालक आणि शिक्षणाधिकारी यांच्या लॉगिनवर देखील उपलब्ध नाहीत. अशा 1500 शाळांची यादी शिक्षण संचालनालयाकडून त्रुटीसह प्रसिद्ध करण्यात आली आहेत. या यादीत सोलापूर जिल्ह्यातील 99, नगर जिल्ह्यातील 28 अशा विविध जिल्ह्यातील शाळांची यादी त्रुटीसह प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. शिक्षण उपसंचालक आणि शिक्षणाधिकारी यांच्या लॉगिनवर सन 2024-25 संचमान्यता उपलब्ध न होण्याची या 1500 शाळांची कारणे पुढीलपैकी एक किंवा दोन आहेत. Data not available for संचमान्यता, student, school and base posts medium mismatch, student data not available, permanent unaided school, संच base posts data not available, student, school and base posts medium mismatch, eight wise data not available. या 7 ते 8 त्रुटीपैकी एक किंवा दोन त्रुटी या 1500 शाळांना लागल्यामुळे या 1500 शाळांची सन 2024-25ची संचमान्यता शिक्षण उपसंचालक आणि शिक्षणाधिकारी यांच्या लॉगिनवर उपलब्ध झालेली नाहीत. सदर त्रुटीची निराकरण करण्यासाठी शिक्षण विभागाकडून संबंधित शाळांना स्थानिक टेक्निशियनमार्फत योग्य मार्गदर्शन होणे आवश्यक आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.